तिथे ज्यावेळी लाचुंडी देवीची यात्रा असायची ना, त्यावेळी चांदीची भांडी वरती यायची तरंगून पाण्यावरती.
हा, अच्छा. डोंगर अक्काच्या अक्क बोलतात ना की जे वराड होतं ते पूर्ण गायब झालं. क्या बात आहे. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा माझ्या मागचा नजारा बघून तर मिनी महाबळेश्वर, आपण मिनी महाबळेश्वर पुण्याचं, जे पुण्यापासून 45 किलोमीटर आणि Saswad पासून 12 किलोमीटर इथे Panvadi आपण या गावामध्ये व्हिजिट करण्यासाठी आलो आहे. आणि मुळामध्ये Panvadi म्हणजे आपलं माझी सासरवाडी. आणि पहिल्यांदा या सासरवाडीचा, कारण की एक टुरिस्ट प्लेस पण आहे, याचा आपण एक व्हिडिओ बनवत आहोत. आणि थोडंसं आमचं जरा आवरावरी चालली आहे घरी, कारण की बरीचशी मंडळी आसुसलेली आहे त्यांचं गाव दाखवण्यासाठी. आणि माझ्यासोबत आहेत रावडे काका, जे आपल्यासोबत चतुर्मुखच्या व्हिडिओमध्ये होते. तर हा माझ्या मागे जो खाली घाट बघताय हा आहे पानवडीचा घाट. आणि बघू शकता किती सुंदर असा घाट आहे. आणि याचा आपण आता मस्त ड्रोन व्ह्यू घेणार आहोत. समोर Saswad सिटी आहे ना ती, हां, समोर Saswad ते व्हाईटवाली. आणि तिथून आपला हा रोड येतो नारायणपूर मार्गे सुपे फाटा लागतो. सुपे फाट्यातनं असा हा 12 किलोमीटरचा Saswad पासून रोड आहे आणि पुण्यापासून एक 40 ते 45 किलोमीटरवरती. आणि Panvadi गावामध्ये प्रवेश करण्यासाठी या इथेही अशी खिंड आहे. मग आता हा एकंदरीत सगळा नजारा तुम्हाला मी ड्रोनच्या नजरेतून दाखवतो. जे ड्रोन शॉट पाहिले वरतून या समोरच्या डोंगराचा, या डोंगरावरती एका मराठी पिक्चरचे शूटिंग झालं होतं. आणि हा रस्ता जातो गावामध्ये, इथून 1 ते 2 किलोमीटर असेल Panvadi. आणि जाताना घाटामध्ये आपल्याला लागतं वाघजाई देवीचं मंदिर.
जर तुम्ही वन डे पिकनिक प्लॅन करताय, पुण्यापासून एक ते दीड तासाच्या अंतरावरती हे गाव आहे आणि या इथे बरेचसे वॉटरफॉलसुद्धा आहेत. खूप सारं निसर्गरम्य वातावरण या इथे आहे. आणि आता एक हिडन वॉटरफॉल आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. Boating आहेत, Dam आहे आणि मुळामध्ये जे माझी सासरवाडी आहे Panvadi, त्याचासुद्धा मी तुम्हाला मस्त ड्रोन शॉट दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही या इथे येऊन इथे हॉटेलसुद्धा आहेत, तर खाण्याचंही टेन्शन नाही. म्हणजे पुण्यापासून 40-45 किलोमीटरवरती वन डे पिकनिकसाठी बेस्ट असा स्पॉट आहे. तुम्ही फॅमिलीसाठी सोबतसुद्धा येऊ शकतात. आज रविवार आहे तरी एवढी गर्दी नाही आहे, त्यामुळे एक कमी गर्दीच्या ठिकाणसुद्धा म्हणून या ठिकाणी आपण येऊ शकतो. तर गावामध्ये प्रवेश केल्यानंतर असे हॉटेल्स आहेत, तर इथे तुमची चहा नाश्त्याची वगैरे व्यवस्था होऊ शकते, जेवणाची व्यवस्था होऊ शकते. हे आहे Panvadi बसस्थानक, म्हणजे टिपिकल गावासारखं आहे. आणि गावच्या ठिकाणी कसं ज्या टायमावर ST असतात तशा जस्ट एक ST आता आपण बघितली. आता आपण खाली जाणार आहोत Panvadi गावामध्ये आणि then वरती जाणार वॉटरफॉलच्या दिशेने. आणि तो समोर जो वरती दिसतोय तो आहे पुरंदर गड. तर आता आपण आलेलो आहोत या वडाच्या वाडीमध्ये आणि वरती एक गाव आहे आणि वरती घेरा Panvadi,
घेरा बिसेवाडी,
ही बिसेवाडी, ओके, आणि ही पागेवाडी.
चला चला चला.
आता आम्हाला लाचुंडीचा धबधबा दाखवणार आहेत आमचे शंभूराज भोसले, है की नाही? आ? आ?
बस तूच बोलली काढ तर.
तर अशा प्रकारे मस्तपैकी फोटोशूट.
अरे तीच बोलली, अरे तीच बोलली मला काढ म्हणजे काढ.
तो विचार करते की हा विचित्र प्राणी आमच्याकडे कोण आलाय. या इथे या समोरच्या झाडींमध्ये तो हिडन वॉटरफॉल आहे आणि इथे मस्तपैकी फोटोशूट चालू आहे. तर आमच्या लाडक्या बहिणीने दिलेले आहे आम्हाला बूमर.
देऊन देऊन पण बूमर घे.
चालू तरी कर ना.
चालूच आहे,
अच्छा सॉरी, मला नक्की.
अरे तू उलटा धरलाय.
मला पण कन्फ्यूज केले नाही. तर बूमर वाटप करत आहे. या ट्रेलने खाली आल्यानंतर हे आहे मंदिर आणि तुम्हाला मस्तपैकी हिडन असा जेम दाखवणार आहे मी. वॉटरफॉल इतकं सुंदर असं त्याचं रूप. हा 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 हा. सो येस, फायनली. तर आता आपण तिथे जाऊन मस्त शूट देतो. या इथे हा लाचुंडीचा धबधबा. वन डे पिकनिकसाठी आला तर खूप बेस्ट असा स्पॉट आहे. फक्त या इथे थोडंसं खोल आहे, तर इकडे जाऊ नका आणि पुढे पण जायचा प्रयत्न करू नका, कारण अचानक प्रेशर कधी कधी पाण्याचा वाढतो. जर तुम्हाला अशी उडी मारायची शिकायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा, यांचा नंबर देतोय मी डिस्क्रिप्शनमध्ये.
ह्याला मुटका बोलतात, मुटका.
मुटका मारला यांनी.
ह्याला मुटका बोलतात. ते ज्यावेळी लाचुंडी देवीची यात्रा असायची ना, त्यावेळी चांदीची भांडी वरती यायची टणकून पाण्यावरती, आणि यात्रा संपन्न झाली की पाण्यात परत ती भांडी येत ना, परत पाण्यामध्ये म्हणजे पाण्यामध्ये विलुप्त व्हायची, दिसा हा विसरित व्हायची परत वर्षानुवर्ष असं चालू होतं, असे जुने लोकांचं म्हणणं आहे.
हो, अच्छा, विसरित करायची. हा, आणि 1972च्या दुष्काळात पण पाणी इथं होतं,
हो हो, 1972 साली सुद्धा पाणी असंच होतं इथे भरपूर, म्हणजे या देवीचं मोठं हे आहे इथे.
महत्व आहे. तर ते शेवटी आमचे साडू आलेले आहेत.
लागत पाण्यात बसतो नाही का?
आता मस्तपैकी आम्ही फ्रेश होऊन निघालेलो आहोत ड्रोन शॉट घेण्यासाठी. तो धबधबा आपण लाचुंडीचा पाहिला, त्याच्या वरच्या बाजूला हे जे वाहणारं पाणी आहे हा आहे धबधब्याचा टॉप. सो फायनली मस्तपैकी लाचुंडीचा वॉटरफॉल बघितल्यानंतर आपण आता वरती जाणार आहोत अजून 2-3 स्पॉट कव्हर करायला. काजल, कसं वाटतंय?
नेहमीप्रमाणे आपला मित्र, नेहमी मित्र, मित्र आपला नेहमीप्रमाणे.
श्वान मित्र.
तू पहिल्यांदा आलीस ना या वॉटरफॉलला काजल?
हो, मी पहिल्यांदा आली. <laughs> आमच्या गावामध्ये आहे, पण मी पहिल्यांदाच आली.
Very good. आणि तू
मी पण पहिल्यांदा आले.
पहिल्यांदा? अप्रैल के बाद कौन सा महीना आता है? मैं
फिर से बोल एक बार.
अप्रैल के बाद कौन सा महीना आता है?
जून. नाही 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 नाही.
तो या पानवडीच्या रस्त्याने पुढे आल्याच्या नंतर इथे अशी गाडी लावून तुम्ही या मस्तपैकी धबधब्याचा मनमुराद आनंद घेऊ शकता. या धबधब्यापासून इथं असं वरती आल्यानंतर इथं मस्तपैकी अशी टेंटची सुविधा आहे आणि या इथे मस्तपैकी अशी Boating करतात इथे बघा. तर तुम्ही इथे आल्यानंतर ही Boating करू शकता या धरणामध्ये छोट्याशा.
त्यांची पॅन्डल मारायची हा?
अहो बापू, इकडे बघा, बापू हात करा.
अरे बोटच काढली तुमच्या वाजनाने एक साईडला.
Boating बघून झाल्याच्या नंतर इथे पुढे आल्यानंतर या इथे घाटामध्ये थांबलं की इथून वरती नवरा नवरीचा डोंगर दिसतो, तिथे आपण जाणार आहोत आणि तिथलं काय वैशिष्ट्य आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. मस्तपैकी असा हा नजारा. आमचे विजय काका आम्हाला नवरा नवरीचा डोंगर दाखवायला घेऊन चाललेत. हा हा, सुंदर. मिसेस काजल, कसं वाटतं तुम्हाला नवरा नवरीचा डोंगर?
तुम्हाला कसं वाटलं आमचं गाव?
ठीक आहे, ओके ओके.
Okay okay.
नवरा नवरीच्या डोंगराला जाण्याचा रस्ता एकदम स्ट्रेट आहे, स्टीप आहे, त्यामुळे इथे येताना शूज व्यवस्थित घालून या. आता मी पावसाळ्याचे शूज घातले, थोडे स्लिप मारतात आणि आता 5 मिनिटाचं अंतर राहिलेलं आहे फक्त. त्या तिथे गाडी लावून 15 मिनिटाचा स्टीपवाला ट्रेक केल्याच्या नंतर हा आहे नवरा नवरीचा डोंगर, बघू शकता. या दगडांची रचना बघू शकता, ही अशा प्रकारे आहे की नवरा नवरी मागं त्यांचं बिराड बिराड वराड. तर फायनली अंधार पडायच्या आतमध्ये आपण वरती आलेलो आहोत. जवळपास 6 वाजत आले. काल रात्रभराची पूर्ण ड्रायव्हिंग करून आपण आलो इथे आणि आता हवा एवढी आहे की या हवेमध्ये ड्रोन तग धरतो का आपण पहिला बघूया. मस्त जर तग धरला तर भन्नाट असे ड्रोन शॉट येतील, बघूया, ट्राय करू.
नॅचरल टॅटू, क्या बात आहे. काय बोलते त्याला?
नेचा.
नेचा.
रानझाड येते.
भारी. खूप वर्षांपूर्वी ज्या वॉल्केनोमुळे हा लावा बाहेर आला दगडांमधून, या डोंगरांमधून आणि या जमिनीतून, त्यावेळेला त्यांचा हवेशी संपर्क होऊन खूप वर्ष लागले याला थंड होण्यासाठी आणि त्याची रचना ही अशा प्रकारे झाली. आता हा दगड बघू शकता किती आदांतरी आहे. आख्यायिका अशी आहे की हा नवरा नवरीचा डोंगर अक्काच्या अक्क बोलतात ना की जे वराड होतं ते पूर्ण गायब झालं आणि ही शेप पण तशीच आहे वराडांसारखी. जास्त हवा असल्यामुळे जास्त आपल्याला ड्रोन शॉट घ्यायला मिळाला नाही आहे. सो आता आपण जाऊया खाली. इथं फोटो सेशन चालू आहे यांचा. फोटो सेशन करून लगेच खाली जाऊया कारण की अंधार पडत आला आता. आमचे शंभूराजे. आता आपण आलेलो आहोत पानवडीच्या Vaghjayi मंदिरामध्ये, जे गाजल यांचं ग्रामदैवत आहे.
ग्रामदैवत आहे.
आणि आपण मल्हारगडावरती शंभूराजेंच्या बड्डेसाठी आपण चाललेलो ना, यांचे शंभूराजे,
ते हेच शंभूराजे.
शंभूराजे भोसले होय ना शंभू? होय. काय बघतोय Panvadi? आमच्या शंभूराजांचा आजोळ आहे काय? आजोळ, हा बरोबर. खाल्लं, खाऊन टाकला कॅमेरा आमचा. सुप्रभात मित्रांनो. तर काल आपण पानवडीमध्ये होतो आणि आज सकाळी लवकर उठून आपण आलेलो आहोत Nishnayi देवीच्या मंदिराजवळ. थोडासा ऑफ रोड पॅच आहे, तो ऑफ रोड पॅच करत आपण इथे येतो. जवळपास 2.5 ते 3 किलोमीटरचा हा ऑफ रोड पॅच आहे. आणि आता तुम्हाला मी इथलं वातावरण आणि हे मंदिर दाखवतो कशा प्रकारे आहे. जेव्हा यात्रा होते त्यावेळेला या इथे असं पार्किंगची व्यवस्था आहे. खाली पूर्ण डोंगर रांग दिसते आणि गाडीची अवस्था तुम्ही बघू शकता, पूर्ण चिखलाने माखले.
म्हणजे असं देखावा भारी वाटतो सगळीकडे.
तर हा काळदरी खिंडीतून पानवडीतून वरती आल्यानंतर डाव्या बाजूला हा फाटा फुटलाय आणि हा पूर्ण 2.5 किलोमीटरचा ऑफ रोड पॅच करत तुम्ही येता Nishnayi Devi मंदिराजवळ. आणि इथला परिसर आजूबाजूचा हा आल्हाददायक एकदम बघू शकता.
कुठला पक्षी बघा. हो.
चल बाय.
कसा बघतो ना.
आता आपण आलेलो आहोत ही काळधरी आणि पानवडीची खिंड. या बाजूला पुढे गेलं की काळधरी, इथे खाली गेलं तर Panvadi गाव. खरं तर एक दिवसाच्या स्टेसाठी किंवा एक दिवस वन डे पिकनिकसाठी पुण्यापासून जवळ असलेला स्पॉट, निसर्गरम्य वातावरण आणि त्यात त्यात माझी सासरवाडी. सो खूप म्हणजे बोलतात ना की एक नैसर्गिक आणि निसर्गरम्य हा पूर्ण व्हिडिओ झालेला आहे. पूर्ण हिरवंगार झालं आहे, पाऊस तेवढा नव्हता. तर आता आम्ही निघालेलो पुढच्या प्रवासाला. लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.